श्रेयस, जसं मगाशी मी म्हटलेलं की सिनेसृष्टीमधला अगदीच प्रसन्न आणि हँडसम चेहरा काळाच्या पडद्याआड गेला आहे.
खऱ्या अर्थाने श्रद्धा आपण म्हणू शकतो तर सगळ्यात दुःखद घटना ही पण संपूर्ण हिंदी सिनेसृष्टीसाठी आज आहे, कारण सगळ्यांचेच लाडके अभिनेते dharmendra यांनी शेवटचा श्वास आज आपल्या राहत्या घरीच घेतलेला आहे. एकंदर पाहिलं गेलं तर मागच्या अनेक दिवसांपासून आपल्या सर्वांना माहिती आहे की ते आजारी होते, ते ट्रीटमेंट घेत होते, ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू होती, त्यातून ते बरे झाले. बरे होऊन त्यांच्या राहत्या घरी ते आले, पण राहत्या घरी आल्यानंतर ट्रीटमेंटना ते चांगलं उत्तर सुद्धा ट्रीटमेंट होते, मात्र आज त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. dharmendra यांच्या राहत्या घरी खऱ्या अर्थाने त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. आज आताच थोड्या वेळापूर्वी त्यांचं जे पार्थिव आहे ते पवन हंस इकडच्या स्मशानभूमीत आणण्यात आलं आहे. आताच थोड्या वेळापूर्वी dharmendra यांची लेक ईशा देओल सुद्धा पोचलेले. अनेक कलाकार आता एक एक करून या स्मशानभूमीत पोचतायत. dharmendra यांच्या अंत्यदर्शनासाठी संपूर्ण बॉलिवूड जे आहे, संपूर्ण हिंदी सिनेसृष्टी जे आहे ते आता गर्दी करताना दिसतात. एकंदर पाहायला गेलं तर सगळ्यात मोठं हिंदी सिनेसृष्टीतलं नाव हे dharmendra यांचं आहे, कारण त्यांची कारकीर्दच एवढी मोठी आहे. 1960 ते 1970-80 या दशकात dharmendra ह्यांच्या अभिनयाला तोड नाही हेच म्हणावं लागेल, कारण असा चेहरा, एक हँडसम रूप, ज्यांना पहिल्यांदा हिंदी सिनेसृष्टीत ज्यांना ग्रीक गॉडचे लुक्स ज्यांच्याकडे होते ते म्हणजे dharmendra. ही मॅन असो किंवा मग खऱ्या अर्थानं एक चांगले अभिनेते म्हणून त्यांची ओळख होती. सरसकट 7 सिनेमे जर आपण बघितले, 7 सिनेमे सुपरहिट देणारे एकमेव अभिनेते हिंदी सिनेसृष्टीत किंवा कोणत्याही जगातला सिनेसृष्टी झाले तर ते एकमेव dharmendraच आहेत. आणि त्याचा अर्थच आपण बघू शकतो, कारण त्यांची कारकीर्द जी सुरू झाली ते खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण सर्वसामान्यामधला एक मोठा माणूस जो खऱ्या अर्थानं कलावंत झाला आणि कलावंत होऊन तो इतका मोठा झाला की कलेला खऱ्या अर्थानं एक वेगळं रूप त्या माणसाने देऊन आणलं, ते एक वेगळं इन्स्टिट्यूट अभिनयाचं त्यांना म्हटलं गेलं. ते जरीही ऍक्शन हिरो म्हणून प्रसिद्ध असले तरी त्यांची जी कॉमेडी होती, त्यांची जी सिरियस टायमिंग होतं ते सुद्धा कमालीचं होतं आणि सगळ्या अभिनेत्यांना अनेक गोष्टी शिकण्यासारख्या त्यांच्याकडे होत्या. एक व्यक्तीला आपण ज्याला म्हणतो की स्वप्न पूर्ण कशी करावी तर ते dharmendra यांच्यासारखी करावी. एक कुठेतरी पंजाबच्या एका छोट्या गावात त्यांनी एक स्वप्न पाहिलं की मला दिलीप कुमार बनायचं आहे. त्याच दिलीप कुमार यांच्या सोबत त्यांनी नंतर जाऊन काम केलं. ह्यालाच खरं तर ड्रीम कम ट्रू मुवमेंट ज्याला म्हणतात ते आहे. त्यासोबतच dharmendra यांनी अनेक दशकांपर्यंत अनेक कलाकारांसोबत काम केलं. मग ते फक्त सनी देओल, बॉबी देओल सोबत, त्यांच्या मुलांसोबत त्यांनी नाही काम केलं, तर त्यांनी सलमान खान यांच्यासोबत सुद्धा काम केलं, त्यांनी शाहरुख खान यांच्यासोबत काम केलं. इंडस्ट्रीत जी सुद्धा व्यक्ती नव्याने येत होती त्यांना प्रोटेक्टिव्ह वातावरण जर कोणी दिलं असेल तर धरमपाजींनी दिलं आणि त्यामुळे लाडके धरमपाजी आज नाहीत हेच विश्वास आज संपूर्ण इंडस्ट्रीला होत नाहीये.
ते जेव्हा ब्रीच कँडीला ऍडमिट होते आणि असं कळत होतं की त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, तेव्हा आपल्याला कळलं की रात्री 2, 2:30, 3 वाजता सुद्धा हे मोठमोठे कलाकार जे आहेत, मग ते सुपरस्टार शाहरुख खान असो, सलमान खान असो, आमिर खान असो, हे तातडीने ब्रीच कँडीला पोहोचवत होते. त्यांची प्रकृती चिंताजनक जेव्हा झाली तेव्हा फॅमिली सोबत उभे राहत होते, प्रार्थना करत होते. आणि आज खऱ्या अर्थानं जेव्हा dharmendra यांनी शेवटचा श्वास घेतलाय तेव्हा कुठे ना कुठे संपूर्ण सिनेसृष्टी ही शांत झालेली आहे. त्यांचे अनेक सिनेमे.